श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, अदृश्य कृपेचे छत्र. जीवनात अनेकदा मोठी संकटे येतात, पण आपल्याला त्याची तीव्रता जाणवत नाही. एखादी मोठी दुर्घटना टळते किंवा अचानक मदत मिळते. हे केवळ योगायोग नसतात, तर ही असते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अदृश्य कृपेची शक्ती. स्वामींचे छत्र आपल्या डोक्यावर असताना आपल्या जीवनातील प्रत्येक वाईट गोष्टीपासून आपले संरक्षण होते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्यावर असलेल्या अखंड आणि अदृश्य संरक्षणाचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, मी डोक्यावरून हात काढला तर तुला क्षणभरही जगणे कठीण होईल. नवे पर्व, संरक्षणाची जाणीव आणि कृतज्ञता. या नव्या पर्वात आपल्याला आपल्या जीवनात स्वामींनी केलेल्या अदृश्य मदतीची जाणीव ठेवायची आहे आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. संरक्षक कवच. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करता, तेव्हा तुमच्या अवतीभोवती एक संरक्षक कवच तयार होते. हे कवच तुम्हाला वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि संकटांपासून वाचवते. या अदृश्य शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवा. अचानक मदत. तुमच्या आयुष्यात जेव्हा तुम्हाला अत्यंत गरज होती, तेव्हा अचानक कोणीतरी मदतीला आले किंवा मार्ग मिळाला असेल. हे सर्व स्वामींच्या अदृश्य हस्तक्षेपाचे लक्षण आहे. या प्रत्येक मदतीसाठी स्वामींचे आभार माना. नित्य कृतज्ञता. आपल्या जीवनातील लहान सहान गोष्टींसाठीही स्वामींचे आभार माना. चांगले आरोग्य, चांगले कुटुंब आणि काम करण्याची शक्ती या सर्व स्वामींच्याच देणग्या आहेत. कृतज्ञता व्यक्त केल्याने स्वामींची कृपा तुमच्यावर अधिक वाढते. चला, आजपासून आपण स्वामींच्या या अदृश्य संरक्षणावर पूर्ण विश्वास ठेवूया. त्यांचे छत्र आपल्या डोक्यावर असताना आपल्याला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही, कारण स्वामींच्या कृपेने आपले जीवन नेहमीच सुरक्षित आणि संरक्षित नवे पर्व अनुभवते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या अदृश्य कृपेसाठी आणि संरक्षणासाठी कोटी कोटी धन्यवाद.